काल बघितलं बरं का साहेब, आम्ही डेली बघतो चॅनल.
हां हां, रोज पाहता ना?
पोरं दिसतात ना आम्हाला त्याच्यात.
आंघोळी झाल्या ना सर्वांच्या? पावडर लावली का मग? वा वा वा. तेल लावलं? ब्रश? काय अडचण कुणाची? तक्रार? जेवण वगैरे व्यवस्थित? नाश्त्याला काय होतं? मिसळपाव खाला? मला ठेवला का पण तिकडे? काय व्यवहार आहे? अपूर्व का? अपूर्व ठेवला का मला का संपवला? ते ते तो ग मागे बसा ना बाळांनो, वाटच दिसतोय, तुम्ही दिसतच नाही मला. तेव्हा कॅमेऱ्याला काय दिसायचे तुम्ही? Check your collar, collar check करा व्यवस्थित आणि सर्वांनी स्वच्छ शर्ट पॅन्ट घातलेले का बघून घ्या. बट्टी दिलेली ना? कपडे धुवायला गेले तुमचे? ट्रंक व्यवस्थित क्लीन झालेले आहे सगळ्या? खाऊच्या पेट्या धुवून झालेल्या आहे ना? हां, अजून काही कुणाची काय खोकला ताप वगैरे कुणाला नाही ना? जर असेल तर सिकरूमला जाऊन यायचं. हां, गोळ्या वगैरे सिकरूमला आहे कुणाच्या? तुझं काय आहे तिथे? तेव्हा होतं ना, आता नाही ना ताप? गोळ्या तिथेच आहे ना त्या? I drop कुणाचा होता रे तो? हा संपलाय ना तो? आणायचा असेल तर पॅरेंट्सला सांगायचं आता आणायला. हां, हं?
हा महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा. बऱ्याच जणांचे शूज नाही स्कूलचे, शूज घ्यायला लावायचे पॅरेंट्सला, शूज आणायला लावा, ब्ल्यू कलरचे सॉक्स आणायला लावा, समजलं ना? ज्यांचे ज्यांचे लॉक खराब झालेले त्यांनी चांगले लॉक आणायला लावा. तीन चाव्याचे लॉक आणायला लावायचे, एक चावी मावशीकडे द्यायची किंवा मॅडम आहे आपल्या हाऊसच्या, हाऊसच्या मॅडमकडे जमा करायची, जेणेकरून तुमच्या चाव्या जर हरवल्या तर आपल्याला त्या दुसऱ्या चाव्या वापरता येतील. ठीक आहे ना? आता जवळजवळ तुम्ही एक दीड महिना झाला इथे येऊन, बरोबर? सव्वा महिना झाला जवळजवळ, सेट झालेले आहे सगळे. हां, व्यवस्थित राहताय ना सर्व? मग पालकांशी बोलताना व्यवस्थित बोलायचं, आणि जसं सांगितलेलं आहे की एक जण बोलतंय पालकांबरोबर, दुसऱ्याने तिथे जाऊन बोलायचं नाही. आपल्या आपल्या पालकांशी बोलायचं, आपलं आपलं जे आहे ते हे करायचं. काही अडचणी असतील तुमच्या शंभर टक्के सांगा. तुमच्या काही अडचणी असतील तर शंभर टक्के तुम्ही सांगायच्या, पण त्या अगोदर कुणाला माहीत पाहिजे? आम्हाला. आणि दुसरी गोष्ट, जी तक्रार आहे ती आम्हाला माहीत न करता डायरेक्ट पाल पालकांना सांगायची नाही, कारण की ती तुम्ही आमच्याकडे घेऊन आलेले नाही. दुसरी गोष्ट, पालकांना सुरुवातीला हे सांगा की आता मी सेट झालेलो आहे, माझी राहण्याची तयारी झालेली आहे, मी व्यवस्थित राहू शकतो. अभ्यासाचा आपण पुढच्या पालक भेटीला बोलू. हां, आता फक्त तुमच्या राहण्याबद्दल बोला, व्यवस्थित राहतो, हे करतो. हं? खोड्या करायचं बंद करा. खूप त्रास दिला तुम्ही दीड महिना मला, पण आता पालकांना सांगणार मी कोणी कोणी त्रास दिलाय. हां, आणि ते बंद करायचं, चालेल ना? पालक आलेले आहे तुमच्या सर्वांची वाट पाहत आहे तुमची, आणि तुम्ही आतुरतेने पालकांची वाट पाहत असाल, बरोबर ना? तिकडे हो बाळा. हा तेलकट खाऊ कोणी घ्यायचा नाही, मी जप्त करून टाकेन, खाऊ देणार नाही अजिबात. तळलेलं जर असेल चिवडा वगैरे तर मी जप्त करून टाकेन, देणार नाही. ठीक आहे ना? फक्त ड्राय फ्रूट्स, बिस्किटं पण कमी घ्या. पेन, पेन्सिल या गोष्टी महत्त्वाच्या आपल्याला, खाऊची काही गरजच नसते. ड्राय फ्रूट पाहिजे असतात फक्त तुम्हाला खेळायला जाताना दोन चार खिशात घातले, खात चालले. हां, मेसमध्ये आपण व्यवस्थित जेवण देतो तुम्हाला सर्वांना, ठीक आहे ना? भेटा आपल्या पालकांना भेटा, या, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तुम्ही बाहेर न्यायचं असेल अर्धा एक तास गेट पास घेऊन मुलं बाहेर नेऊ शकता. त्यांना जर काही खरेदी करायचं असेल, शूज वगैरे सांगितलेले आम्ही, तर तेही तुम्ही घेऊन देऊ शकता. चला बाळांना उठा. Very good.
ओके, ओ बस बस. भेटायचं नाही का पालकांना? Good morning all of you. मजेत आहात ना सगळे? नाश्ता केला का? काय होतं आज नाश्त्याला? माल ठेवलंय का तिकडे, का संपून आले? नाही ना? संप कोणी संपवलं? हा ठीक आहे. मग मिसल पाव आवडला ना? ठीक आहे. आंघोळी केल्या का पण सर्वांनी? ब्रश केले का? ब्रश दात बीत नाही पडले ब्रश करताना? नाही? कुणाचं कुणाचं पडला? अरे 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 म्हातारे.
वर हात बरा करतो असा इकडे गेट.
त्यांना आता ना एवढं वर्षभर राहिले, तुम्हाला घरी करमायचं नाही असं होईल.
हो, एकदा चेहरा जरी चेहरा जरी हम्म, हम्म.
दिसत नव्हता ना व्हिडिओला. तिकडे बघ, तिकडे तिकडे तिकडे. आज तर नाही रडायचं नाही अजिबात.
इकडे बघ माझ्याकडे, स्माइल दे.
दोघांना एक साथ आलो भेटायला.
हा ना. खुश आहे ना तुम्ही? चांगले राहतात मुलं? चालेल, हो.